आय पी एल दोन हजार पंचवीसची जेव्हा सुरुवात झाली तेव्हा सर्वांनाच अपेक्षा होती की यावर्षी देखील अनेक रेकॉर्ड बनतील, अनेक रेकॉर्ड तुटतील, तसेच नवीन खिलाडी उदयास येतील. आणि हो, तसे झाले देखील. जसा मुंबई इंडियन्सचा विघ्नेश पुथूर असो किंवा एस आर एचचा अनिकेत वर्मा किंवा पंजाबचा प्रियांश आर्या, आणि त्यातीलच एक नाव म्हणजे ज्याने वैभवशाली एंट्री मारली असा तो वैभव सूर्यवंशी, आर आरचा वैभव सूर्यवंशी. वैभव सूर्यवंशी हा Charche Cha Vishay आय पी एल चालू झाल्यानंतरच नाही, तर जेव्हापासून आय पी एल दोन हजार पंचवीससाठी ऑक्शन घेण्यात आले होते तेव्हापासूनचा आहे. या पठ्ठ्यानं आय पी एल ऑक्शनमध्ये अवघ्या तेराव्या वर्षी एंट्री मारली. नुसती एंट्रीच मारली नाही तर आर आरने त्याला एक पॉईंट एक करोडमध्ये विकतसुद्धा घेतले आणि तेव्हापासूनच तो सर्वांसाठी Charche Cha Vishay होता. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझे यूट्यूब चॅनल Charche Cha Vishay यामध्ये. आज आपण इथे जाणून घेणार आहोत वैभव सूर्यवंशीच्या वैभवशाली एंट्रीबद्दल. तर वैभव सूर्यवंशीचा जन्म बिहारमधील समस्तीपूर जिल्ह्यात ताजपूर या गावी झाला. सत्तावीस मार्च दोन हजार अकरा रोजी त्याचा जन्म झाला. वैभवने अवघ्या तेराव्या वर्षी आय पी एल ऑक्शनमध्ये एंट्री मारली आणि आर आरने त्याला विकत घेतले. त्यानंतर दोन हजार पंचवीस आय पी एल जेव्हा चालू झाले तेव्हा सर्वांचेच लक्ष त्याच्याकडे होते की हा एवढा लहान वयाचा खेळाडू कसा बरं खेळणार. पण जेव्हा त्याने लखनौ जायंट्स विरुद्ध पहिल्याच मॅचमध्ये पहिल्याच बॉलवर शार्दुल ठाकूरच्या पहिल्याच बॉलवर छक्का मारला तेव्हा सर्वांनाच कळलं की हा बच्चा म्हणजे बच्चा नाही, तर हा वैभव सूर्यवंशी आहे, वैभवशाली वैभव सूर्यवंशी आहे. त्या खेळीनंतर त्याने जेव्हा जी टी विरुद्ध दुसऱ्या मॅचमध्ये पस्तीस बॉलामध्ये शतक झळकावलं आणि भारतातील पहिला सर्वात जलद शतक झळकावणारा खेळाडू तो बनला, तेव्हा सर्वांनाच कळलं की हा वैभवशाली बच्चा नाही तर तो वैभवशाली वैभव आहे. तो अतिशय प्रतिभाशाली खिलाडी आहे. ते शतक त्याने अकरा षटकार तर सात चौकार याच्या मदतीने मारलं. अवघ्या पस्तीस बॉलात त्याने शतक मारलं. क्रिस गेलनंतर सर्वात जलद शतक मारणारा वैभव सूर्यवंशी पहिलाच भारतीय. तर याच वैभव सूर्यवंशीने ही चमत्कारिक खेळी पाहून सर्वच लोक थक्क झाले. आता I P एलवर तर स्थगिती आली आहे, पण या वैभव सूर्यवंशीने जी खेळी खेळली ती सर्वांच्या मनात राज्य करून गेली. आणि हो, सर्वांनाच वाटते की पुढल्या वर्षी जेव्हा आय पी एल होईल तेव्हा देखील वैभव सूर्यवंशी हा खेळला पाहिजे आणि त्याने असेच रेकॉर्ड तोड पारिया खेळली पाहिजे. तुम्हाला काय वाटते बरं? तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायला आवडेल ते देखील नक्की सांगा. धन्यवाद.